नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सत्तावन्न लाखाचे सोने घेऊन पसार झालेल्या आरोपीस बिटरगाव पोलिसांनी मुद्देमालासह केले अटक. दिनांक तीन ऑगस्ट रोजी बुलढाणा अर्बन बँक शाखा ढाणकी येथे तारण विभागातील कपाटामधून खातेदारांनी तारण ठेवलेले तीस सोन्याचे पाकिट किंमत सत्तावन्न लाख रुपये बँकेतील कर्मचारी उमेश सुनील वाघ व त्यांचा साथीदार रामेश्वर गजानन धुमाळ हे घेऊन पसार झाले होते. याची रीतसर तक्रार विभागीय व्यवस्थापक मुग्धा विवेक देशपांडे यांनी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बिटरगाव पोलीस ठाण्यात दिली होती. यावरून आरोपी उमेश सुनील वाघ व रामेश्वर गजानन धुमाळ यांचे विरुद्ध अपराध क्रमांक एकशे एकोणऐंशी ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिताप्रमाणे विविध गुन्हे दाखल करण्यात आले होते. तेव्हापासून बिटरगाव पोलीस आरोपीचा शोध घेत होते. आरोपी ही आपल्या चालाक बुद्धीचा वापर करीत भ्रमण करीत होते, परंतु कानून के ही हात लंबे होते है ही म्हण बिटरगाव पोलिसांनी सत्यात उतरून दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही आरोपीस पिंपरी चिंचवड पुणे येथून ताब्यात घेतले आहे. त्यांच्या जवळून अपहार केलेल्या सोन्याचे पंचावन्न लाख एकोणीस हजार सातशे तीस रुपयाचे मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. दोन्ही आरोपीस न्यायालयात हजर केले असता चार दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. या तपासात पिंपरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक दलालवाड यांच्या पथकाने मोलाची कामगिरी बजावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चित्ता यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात बिटरगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार पांडुरंग शिंदे व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई पार पाडली आहे. एम के मराठी न्यूज करिता दिगंबर सिरटकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
नमस्कार, मी पांडुरंग शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बिटरगाव, जिल्हा यवतमाळ. दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन बिटरगाव येथे सौ मुग्धा विवेक देशपांडे, विभागीय व्यवस्थापक, बुलढाणा कोऑपरेटिव्ह सोसायटी बँक यवतमाळ यांनी तक्रार दिली की बुलढाणा क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा ढाणकी येथे सोने तारण कर्ज पदभार असलेला कर्मचारी उमेश सुनील वाघ, राहणार बेलखेड, तालुका उमरखेड, याने त्याचा साथीदार रामेश्वर धुमाळे, राहणार बेलखेड, यांच्या मदतीने बुलढाणा अर्बन बँकेमधील सोने तारण ठेवलेले तीस पाकिट, ज्यामध्ये पाचशे पासष्ट ग्रॅम सोने, किंमत सत्तावन्न लाख रुपये, हे लॉकरचे कपाटामधून चोरून अपहार केला होता. त्यावरून पोलीस स्टेशन बिटरगाव येथे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा गांभीर्य लक्षात घेऊन माननीय एस पी साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे गुन्ह्यातील नमूद आरोपी सायबर सेल व गोपनीय माहितीच्या आधारे पुणे पिंपरी चिंचवड परिसरातून ताब्यात घेतले व त्यांना गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेल्या एकूण मालापैकी पाचशे पंचावन्न पॉईंट पंधरा ग्रॅम सोने, किंमत अंदाजे पंचावन्न लाख एकोणीस हजार सातशे तीस रुपये इतक्या रुपये किमतीचा मुद्देमाल व आरोपीची गुन्ह्यात वापरलेली गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. आरोपीचा चार दिवस पी दिनांक सव्वीस तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. उर्वरित तपास सुरू आहे.